मनोज जरांगे पाटलांना पहिल्या दिवशी स्पष्ट केलेलं की देवेंद्र फडणवीसजींवर तुम्ही टीका कराल तर आम्ही कधीही सहन करणार नाही. मग आम्हालाही तुमच्या डोक्यामध्ये विष कोण टाकतंय, तुमची भाषणं कोण लिहून देतंय, तुमच्या तोंडी मुस्लिम आरक्षणाची भाषा कोण करायला लावतंय, तर याची आम्हाला पुरावेसकट यादी काढायला लागेल. मराठा आरक्षण बोलत बद्दल बोलत राहाल तर आम्ही तुमचं स्वागतच करू, पण ज्या देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं, असंख्य मराठा समाजासाठी योजना जाहीर केल्या, त्यांच्या विरोधात अगर तुम्ही भूमिका घ्यायला सुरू कराल तर गाठ या मराठ्यांची.
आता पाणी पाण्यात येत आहे, शेवटचं पाणी पाजतोय. बुठाडाने देवी बुठाडाने
उठा उठा नाही रे, उठा.
आता पाणी पाण्यात येत आहे, शेवटचं पाणी पाजतोय. बुठाडाने देवी बुठाडाने बुठाडाने.
उठा उठा नाही रे, उठा.